नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आज सोन्याच्या दरात वाढ, देशातील बारा शहरांमधील सोन्याचा भाव काय असेल, चला तर बघूया. मित्रांनो, आठवड्याच्या पहिल्या दिवशी सोमवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी सोन्याच्या दरात वाढ झाली होती, पण शुक्रवारच्या तुलनेत देशात बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे दर शंभर ते दोनशे रुपयांनी वाढले होते. देशातील बहुतांश मोठ्या शहरामध्ये सोन्याचा दर बासष्ट हजार आठशे रुपयाच्या आसपास आहे, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर सत्तावन्न हजार सहाशे रुपयाच्या वर आहे. चांदीचा दर चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपये इतका आहे. तर मित्रांनो, आज दिल्लीत बावीस कॅरेट सोन्याचा भाव सत्तावन्न हजार सातशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम आहे, तर चोवीस कॅरेटसाठी ग्राहकांना बासष्ट हजार नऊशे चाळीस रुपये प्रति दहा ग्रॅम मोजावे लागतील. तर मुंबईमध्ये बावीस कॅरेट सोन्याची किरकोळ किंमत सत्तावन्न हजार सहाशे रुपये आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याची किंमत बासष्ट हजार आठशे चाळीस रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. तसेच चेन्नईमध्ये बावीस कॅरेट सोन्याचा दर सत्तावन्न हजार शंभर रुपये आहे, तर चोवीस कॅरेट किरकोळची किंमत त्रेसष्ट हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. मित्रांनो, देशातील मोठ्या शहरामध्ये सोन्याचा दर काय असेल? अहमदाबादमध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा दर बासष्ट हजार आठशे नव्वद रुपये आहे, तर कोलकातामध्ये बासष्ट हजार आठशे चाळीस रुपये इतका आहे. तसेच गुरुग्राममध्ये बासष्ट हजार नऊशे चाळीस रुपये चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे. लखनौमध्ये बासष्ट हजार नऊशे चाळीस आहे. तसेच बँगलोरमध्ये बासष्ट हजार आठशे चाळीस रुपये आहे. तसेच जयपूरमध्ये बासष्ट हजार नऊशे चाळीस रुपये इतका आहे. तसेच पटनामध्ये बासष्ट हजार आठशे साठ रुपये आहे. तसेच भुवनेश्वरमध्ये बासष्ट हजार आठशे पन्नास आहे. तसेच हैदराबादमध्ये बासष्ट हजार आठशे चाळीस आहे. तसेच जळगावमध्ये बासष्ट हजार पाचशे रुपये इतका आहे. मित्रांनो, सोन्याच्या किमती या कारणावर अवलंबून असतात. सोन्याची किंमत मोठ्या प्रमाणावर बाजारात सोन्याची मागणी आणि पुरवठा यावर अवलंबून असते. तसेच सोन्याची मागणी वाढल्यास दरही वाढतील. सोन्याचा पुरवठा वाढला तर किंमत कमी होईल. जागतिक आर्थिक परिस्थितीचाही सोन्याच्या किमतीवर परिणाम होतो. तसेच आंतरराष्ट्रीय अर्थव्यवस्था खराब कामगिरी करत असल्यास गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणूक पर्याय म्हणून सोन्याकडे पाहतात. त्यामुळे सोन्याच्या किमतीत वाढ होते किंवा घसरण होते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.